नियमभंगाचं कारण देत आर्याला बिग बॉसच्या घरातून बाहेर करण्यात आलंय आणि खरं तर ही गोष्ट खूप वाईट आहे असं वाटतंय, कारण एका बाजूने टाळी कधीच वाजत नाही. निक्कीकडून ही टा म्हणजे निक्की किती प्रोवोक करत होती अगदी सगळ्यांना, अगदी आर्याचे कपडे फाडले गेले, तिला धक्का मारण्यात आला, अनेक गोष्टी आर्याच्या विरोधात तिथे निक्कीने केल्या होत्या. किती दिवस हा राग आर्या स्वतःमध्ये ते दाबून ठेवलं होतं आर्याने आणि अचानकपणे उसळून जेव्हा आर्याने निक्कीला कानाखाली मारलंय आणि ही गोष्ट खरं तर आपल्याला दिसली नाही आणि दाखव दाखवण्यात येणार नाहीये हे रितेश भाऊंनी आज धक्क्यावरती सांगितलं. पण जी काही कुजबूज सुरू होती काल परवापासूनच की आर्याला घराबाहेर काढलंय, पण आता ती खरंच घराबाहेर आली आहे, कारण तिचा नुकतंच तिने इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे ज्यात तिने ब्रेक झालेला हार्ट पोस्ट केला आहे. तर एकंदरीत आपल्याला आपल्या सगळ्यांनाच ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही आहे आर्याला घराबाहेर काढणं, कारण निक्की ज्या प्रकारे प्रोवोक करते, निक्की ज्या प्रकारे एखाद्या व्यक्तीला इतका त्रास देते की त्याच्या त्याने तिला मारावं इतकी म्हणजे आपलीच सगळ्यांची इच्छा होती की आप आपल्यालाच बघून निक्की टीव्हीवर असताना आपल्याला सहन होत नाहीये, तर ती ज्या व्यक्तीला त्रास देते तर त्या व्यक्तीला ती कितपत सहन व्हावी हाही एक मुद्दा आहे इकडे. म्हणजे पण आता बिग बॉसने नियम पण आता बिग बॉसने स्वतःहून सांगितलंय आणि आर्या बाहेर आली आहे आणि बाहेर येताना तिला तिला कोणत्याही घरच्या सदस्याला भेटता आलं नाहीये. बरं, जेव्हा ती निघाली, एकटीच निघाली, बाहेर गेली, डोर्स बंद झाले, त्यानंतर जान्हवी बोलत होती की आपण तिला सांगत होतो की तिने हात उगारायला नको हवा होता, असं ती वर्षाताईंशी तिथे बोलत होती. तर त्यानंतर बाथरूम एरियामध्ये वेगळं कन्व्हर्सेशन तिथे सुरू झालेलं अभिजित, अंकिता या सगळ्यांच्याच मध्ये की आर्याने असं करायला नको हवं होतं खरं तर. पण आता बिग बॉसचे नियम आहेत, अनेक गोष्टी आहेतच, पण निक्कीला खूप पाठीशी टाकलं गेलं जाते असं वारंवार आपल्याला दिसून येतंय. आता या मुद्द्यावरती तुमचं सगळ्यांचं एकंदरीत काय म्हणणं आहे हे मला नक्कीच माहिती आहे की कारण आपण सगळेच ना एकंदरीत आर्याला सपोर्ट करतोय या गोष्टीमध्ये, पण हिंसा ही बिग बॉसच्या घरात मान्य केली जात नाही या कारणामुळे तिला घराबाहेर काढण्यात तर आलंय. पण बघूया आता पुन्हा एकदा आर्याला घरात घेतील का, कारण याआधी हिंदी बिग बॉसमध्ये जेव्हा शिव आणि अर्चना यांचं जेव्हा भांडण झालं होतं त्यावेळेला अर्चनाला काही दिवसा म्हणजे बिग बॉसने म्हणजे तिथे बाहेर तिला काढण्यात आलं होतं, पण काही दिवसांनी तिला घरातही घेण्यात आलं होतं. तर अशा काही गोष्टी पुन्हा इथे होत आहेत का, कारण इथे आर्याने माफी तर मागितली आहे, पण एकंदरीत आता काय बघायला मिळतंय, आर्याला घराबाहेर काढलंय हे तर नक्कीच निश्चित आहे, ती सिक्रेट रूममध्ये नाहीच आहे, तिला घराबाहेर काढण्यात आलंय. पण आता काय बघायला मिळतं त्याचे कॉन्सिक्वेन्सेस आता आपण बघूया. शिवाय आता तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.